जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टेट परीक्षेसंदर्भात बरेचसे उमेदवार या ठिकाणी बघा विचारणा करत होते की जी काही परीक्षा आहे दोन हजार पंचवीस संदर्भात, तर त्याचं नेमकं या ठिकाणी नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन सध्या बघा कधी येऊ शकतं. त्यानंतर ह्या ठिकाणी महत्त्वाचं या ठिकाणी नोटिफिकेशन आल्यानंतर जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया म्हणजे अर्ज प्रक्रियासाठी बघा किती वेळ मिळू शकतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता टेट परीक्षा तर होणार आहे, परंतु याच्यामध्ये जी काही पदभरती आहे तर ती पदभरती नेमकी किती पदांची सध्या बघा या ठिकाणी होऊ शकते. तर ह्या संदर्भात जे काही महत्त्वाचे बघा जे प्रश्न आहे तर त्या अनुषंगाने आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने एक महत्त्वाचं जे नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन सध्या बघा प्रसिद्ध करण्यात आलं होतं. ह्याच्यामध्ये जी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस संदर्भात जे काही परीक्षेचं आयोजन आहे तर ते आयोजन म्हणजे माहे, मे व जून ह्या संदर्भात या ठिकाणी दोन महिने जे आहे तर ते सध्या बघा इथं मेन्शन करण्यात आलं होतं. मग याच्यामध्ये मे महिना म्हणजे या ठिकाणी लास्ट वीक असणार आहे, मे महिन्याचा लास्ट वीक आणि जून महिन्याचा या ठिकाणी फर्स्ट वीक एक प्रकारे या ठिकाणी जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या मिळते. परंतु खरंच या ठिकाणी मे आणि जून ह्या दरम्यान सध्या बघा परीक्षा होऊ शकते का, तर ते देखील आपण पुढे बघणार आहोत. परंतु जी काही नोटिफिकेशन आहे तर त्या नोटिफिकेशनमध्ये जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा मे आणि जून ह्या जे काही दोन मंथ देण्यात आले तर ह्या दरम्यानच सध्या बघा होणार आहे. तर त्या दृष्टीने जे काही तुम्ही अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या बघा इथं चालू ठेवा. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जे नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला कधीपर्यंत सध्या बघा पाहायला मिळू शकतं. तर आपल्याला माहिती आहे की बरेचसे जे काही माहिती या ठिकाणी सांगता येईल की जे नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन चालू महिन्याचा म्हणजे एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकपर्यंत सध्या बघा आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. अशा पद्धतीने माहिती पुढे मिळत होती. परंतु आपल्याला माहिती आहे की सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने जी काही टी ई टी परीक्षा आहे तर ती टी ई टी परीक्षा सध्या इथं कंडक्ट केली होती, बरोबर. तर ह्या टी ई टी परीक्षेमध्ये जी काही आता निकाल तर संपूर्ण बघा या ठिकाणी लागलेला आहे, परंतु जे काही सर्टिफिकेट असेल, बरोबर, प्रमाणपत्र, तर ते प्रमाणपत्र आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही ऑनलाईन या ठिकाणी आपल्याला सी टेटचे प प्रमाणपत्र बघा डिजिलॉकरमध्ये मिळतात, परंतु टी ई टीचे जे काही प्रमाणपत्र असेल, पासिंग सर्टिफिकेट, गुणपत्रक वगैरे, तर ते आपल्याला ऑफलाईन सध्या बघा जे काही जिल्हा परिषद असते तर त्या जिल्हा परिषदमध्ये शिक्षण विभागामध्ये सध्या बघा मिळत असतात, बरोबर. म्हणजे जे काही एम एस सी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषदमध्ये सध्या जी काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा पाठवण्यात येतात आणि त्या ठिकाणी आपल्याला जे काही अवेलेबल आहे तर ते अवेलेबल सध्या बघा होत असतात. तर आता जी काही एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकमध्ये जर इथं नोटिफिकेशन यायचं असेल तर त्याआधी बघा या ठिकाणी जे काही टी ई टी परीक्षा संदर्भात जे प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र जिल्हा परिषदला सध्या बघा प्राप्त होणे गरजेचं आहे आणि जिल्हा परिषदवरून जे काही उमेदवार सध्या पास झालेले असेल, पात्र झालेले असेल तर त्या उमेदवारापर्यंत सध्या पोहोचणं गरजेचं आहे. कारण इथं जर नोटिफिकेशन सध्या बघा टेट परीक्षा संदर्भात जर लास्ट वीकमध्ये जर आलं ह्या चालू महिन्याचा, तर त्याच्यामध्ये जे काही आवेदनपत्रामध्ये टी ई टी पास संदर्भात जे सध्या बघा माहिती असेल तर ती माहिती सध्या आपल्याला अर्ज प्रक्रियेमध्ये भरायला पडते. मग त्याच्यामध्ये जो काही टी ई टी पासचं वर्ष असेल, बरोबर, त्यानंतर त्या संदर्भात नंबर असेल, किती टक्के मिळाले, त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती आपल्याला अर्ज प्रक्रिया करत असताना सध्या बघा लागत असते. म्हणून जी काही टी ई टी परीक्षेसंदर्भात इथं जे काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र एकंदरीत प्राप्त होताच जे काही नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन सध्या बघा या ठिकाणी टेट परीक्षेसंदर्भात येऊ शकतं. तर जास्तीत जास्त एप्रिल महिन्याच्या बघा लास्ट वीक किंवा मग ह्या ठिकाणी पुढचा जो काही महिना असेल मे महिन्याच्या फर्स्ट वीकपर्यंत सध्या बघा आपल्याला जे नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर थोडंसं नोटिफिकेशन जे असेल तर ते नोटिफिकेशन बघा या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतं, कारण जे काही अंतर्गत प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या अजून होणे देखील या ठिकाणी बाकी आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो टी ई टी संदर्भात बघा हे होतं सर्टिफिकेट संदर्भात, तर हा एक मुद्दा सध्या टेट परीक्षेचा पुढे सध्या अडथळा आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हा टी ई टी परीक्षेसंदर्भात संपूर्ण प्रक्रिया जर ह्या ठिकाणी पार होऊन गेली असती तर जे नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन आपल्याला कदाचित लवकरात लवकर पाहायला इथं मिळू शकलं असतं. तरी देखील बघा जे नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन एप्रिल महिन्याच्या ह्या ठिकाणी लास्ट वीक असेल, लास्ट वीकमध्ये किंवा मग मे महिन्याच्या ह्या ठिकाणी फर्स्ट वीकमध्ये सध्या बघा पाहायला मिळू शकतं. अशा पद्धतीची माहिती सध्या इथं मिळत आहे. तर सध्या हे नोटिफिकेशन संदर्भात जी काही माहिती असेल तर ती झाली. आता टेट परीक्षा सध्या बघा इथं होणार आहे, परंतु जी काही पदभरती आहे तर ती पदभरती नेमकी किती पदांची ह्या ठिकाणी होऊ शकते, तर आपल्याला माहिती आहे की टेट टेट परीक्षा ह्या ठिकाणी जी दोन झालेली होती तर त्या दोन परीक्षेमध्ये या ठिकाणी बघा टेट दोनमध्ये दोन हजार बावीसची तर त्या टेट परीक्षेला ऐंशी टक्के पदभरतीला सध्या बघा मंजुरी ह्या ठिकाणी मिळालेली होती. तर ह्या ऐंशी टक्के पदभरतीमध्ये देखील सध्या जे काही दहा टक्के पदकपात सध्या बघा या ठिकाणी झालेली होती पदकपात, आणि ती आतापर्यंत देखील सध्या बघा पदकपात इथं भरली गेली नाही. म्हणजे एकंदरीत ऐंशी टक्के इथं मान्यता जी होती म्हणजे मंजूर मंजुरी तर ती मिळाली होती, परंतु ॲक्च्युअलमध्ये सत्तर टक्के पदभरती सध्या बघा या ठिकाणी झाली होती. तर ह्याच्यामध्ये सत्तर टक्के जरी तुम्ही बघितले तरी जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला माहिती आहे की टेट दोनमध्ये सध्या बघा बऱ्याच प्रमाणात आलेली होती, परंतु टेट पंचवीसमध्ये जी काही पदभरती सध्या बघा होणार आहे तर ती पदभरती म्हणजे एकंदरीत या ठिकाणी मंत्रालय स्तरावरती जी काही पदभरतीसाठी शंभर टक्के पदभरती संदर्भात जो काही प्रस्ताव होता तर तो प्रस्तावाला सध्या बघा इथं मंजुरी झालेली आहे. म्हणजे इथं जी काही पदकपात किंवा जी सध्या ऐंशी टक्के सत्तर टक्के अशा पद्धतीने पदं जी सध्या बघा भरली जात होती तर आता तसं न भरता पूर्णच्या पूर्ण शंभर टक्के पदं जी आहे तर ती पदं सध्या बघा टेट परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जेवढे पदं सध्या रिक्त असेल, आता उदाहरणार्थ एखाद्या जिल्हा परिषदमध्ये दोनशे पदं सध्या बघा रिक्त आहे तर तिथं दोनशेच्या दोनशे पदं सध्या बघा या ठिकाणी भरले जाणार. कुठं पा जर समजा एखाद्या जिल्हा परिषदमध्ये आता मोठ्या मोठ्या जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद रत्नागिरी असेल, त्यानंतर रायगड असेल, अशा जिल्हा परिषदमध्ये बघा मोठ्या जी काही पदं असतात रिक्त तर ती आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर अशा ठिकाणी जी शंभर टक्के सध्या बघा पदं असेल तर ती पदं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. परंतु ही पदं जर सध्या बघा जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला टेट परीक्षेमध्ये जर यायची असेल तर त्यासाठी जो काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर तो सध्या बघा जो जी आर आहे नवीन संच मान्यता संदर्भात तर तो रद्द होणे काळाची सध्या बघा इथं गरज असणार आहे. कारण जर का जी आर रद्द नाही झाला नवीन संच मान्यता धोरणाचा तर या ठिकाणी आपल्याला जे काही उदाहरण आपल्याला टेट या ठिकाणी जे काही दोन परीक्षेमध्ये टप्पा दोन सध्या बघा होत आहे तर त्याच्यामध्ये जे जिल्हा परिषद संदर्भात जी काही पदं होती मग त्याच्यामध्ये बघा जिल्हा परिषदची जी पदं होती तर त्याच्यात सध्या बघा प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला जे शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या अतिरिक्त होताना दिसत आहे. आणि हे अतिरिक्त शिक्षकांचं जर समायोजन करायचं असेल तर त्यासाठी जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा रिक्त त्या ठिकाणी पाहिजे. आता हे अतिरिक्त शिक्षक एवढे संख्याने सध्या बघा का झाले तर जे नवीन संच मान्यता धोरणाचे जे निकष आहे तर त्या निकषाच्या आधारावर सध्या बघा जास्तीत जास्त या ठिकाणी शिक्षकांचं अतिरिक्त होण्याचं प्रमाण सध्या इथं वाढलेलं आहे. तर जो काही नवीन संच मान्यता धोरण जर रद्द झालं तर नक्कीच जे काही दोन हजार पंचवीसमध्ये जर शंभर टक्के पदभरतीला इथं मान्यता जर मिळालेली आहे तर जी पदं आहे तर ती पदं देखील आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सध्या बघा पाहायला इथं मिळू शकतात. परंतु नवीन संच मान्यता धोरण या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत रद्द होणे ही काळाची गरज असणार आहे. त्या अनुषंगाने जी काही पदभरती असेल तर ती पदभरती आपल्याला शंभर टक्के पदभरतीला जरी मंजुरी मिळाली तरी देखील जी काही पदं या ठिकाणी जर नवीन संच मान्यता धोरण रद्द नाही झालं तर शंभर टक्के जरी इथं मंजुरी मिळाली तरी देखील जी पदं असेल तर ती पदं आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतील. आणि जर सध्या इथं जर नवीन संच मान्यता धोरण जर सध्या बघा रद्द झालं तर इथं दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त उमेदवारांना सध्या बघा संधी ह्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. म्हणजे इथं शंभर टक्के पदभरती सध्या बघा करण्याचं जे काही सध्या प्रस्ताव होता तर त्या प्रस्तावाला इथं मंजुरी मिळालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की टेट परीक्षेमध्ये जे काही वेकेन्सी असणार आहे तर ती वेकेन्सी कोणकोणत्या आस्थापनाची सध्या बघा इथं येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही वेकेन्सी असणार आहे, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर बघा मनपा असेल म्हणजे महानगरपालिका, त्यानंतर नगरपालिकाचा जे काही पदं असेल म्हणजे नगरपालिका अंतर्गत येणारा शाळांची पदं असेल, त्यानंतर नगर परिषदची जी काही नपाची पदं असेल, बरोबर, तर ही पदं आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर खाजगी अनुदानित संस्था ज्या असतात शंभर टक्के तर त्या सध्या बघा पदं असेल तर ती पदं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर प्लस ह्याच्यामध्ये परत जो काही महत्त्वाचा आदिवासी विकास विभागाचा जो काही जी आर आहे तर त्या जी आर सध्या बघा इथं निघाला आहे. तर त्याच्यामधल्या आदिवासी आश्रमशाळा जी आहे, बरोबर, अनुदानित आश्रमशाळा, तर त्यांची जी काही पदं असेल तर ती पदं देखील पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा भरली जाणार आहे. म्हणजे आता ही जर पदं बघितली तर जवळपास आपल्याला सहा ते सात हजार पदं सध्या बघा अजून देखील जी काही रिक्त पदं आपल्याला ह्या जो विभाग आहे तर ह्या विभागामध्ये पाहायला मिळत आहे. आणि ही जी पदं असणार आहे तर ही पदं सध्या आश्रमशाळेची आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यूची सध्या बघा पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत इथं जर आपण पदं जर बघितली तर दोन हजार पंचवीसमध्ये पदांची संख्या सध्या बघा इथं वाढणार आहे. परंतु जो काही नवीन संच मान्यता जी आर असेल तर तो जी आर रद्द होणे या ठिकाणी काळाची गरज आहे, जेणेकरून जास्तीत जास्त जे काही आस्थापनांच्या ज्या वेकेन्सी असणार आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा शंभर टक्के या ठिकाणी पदभरती असल्यामुळे जास्तीत जास्त पदं जी असेल तर ती पदं सध्या इथं भरली जाणार आहे आणि एकंदरीत टेट परीक्षेमध्ये सर्वात जास्त उमेदवारांना इथं संधी अवेलेबल होणार आहे. तर त्या अनुषंगाने सध्या बघा जी नोटिफिकेशन असेल किंवा जाहिरात असेल तर ती जाहिरात संदर्भात महत्त्वाचं नोटिफिकेशन अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हे मागच्या जे काही दोन हजार तेवीसचं सध्या नोटिफिकेशन आहे तर अशा पद्धतीने परीक्षेसंदर्भात जे नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने जे नोटिफिकेशन असेल त्याच्यामध्ये बघा डिटेल्सही देण्यात येते. अर्ज करण्याची तारीख असेल, आता ही मागची आहे तर मागे नोटिफिकेशन आपल्याला एकतीस एक दोन हजार तेवीसला सध्या इथं बघा पाहायला मिळालं होतं आणि जी सध्या संपूर्ण प्रक्रिया जी होती तर ती प्रक्रिया इथं बघा झालेली होती. जवळपासची परीक्षा जर बघितली ऑनलाईन परीक्षा तर ती होती बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस अशा पद्धतीने जी परीक्षा आहे तर ती कंडक्ट झाली होती. तर असंच नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर म्हणजे या ठिकाणी मंथ एंडिंगपर्यंत किंवा मग पुढचा जो काही मंथ असेल त्याच्या फर्स्ट वीकपर्यंत सध्या बघा पाहायला या ठिकाणी मिळू शकतं. तर सध्या तरी ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी बऱ्याचशा या ठिकाणी असणार आहे, परंतु संच मान्यता धोरण असेल तर ते रद्द होणे देखील काळाची गरज आहे. तर आपापल्या परीने सध्या बघा जे उमेदवार टेट या ठिकाणी तीनची म्हणजे दोन हजार पंचवीसची तयारी करत असेल तर त्यांनी जो काही टेंटेटिव्ह सध्या शेड्यूल देण्यात आला आहे तर त्या शेड्यूलनुसार सध्या बघा अभ्यासाचं नियोजन करा. परीक्षा इथं मे आणि जून ह्या दोन महिन्यामध्येच होणार आहे, मात्र नोटिफिकेशन या ठिकाणी चाळीस दिवसाच्या अगोदर यायला पाहिजे होतं, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी थोडंफार कमी जास्त दिवस या ठिकाणी होऊ शकतात. परंतु परीक्षा जी असेल तर ती परीक्षा मे आणि जून ह्या दोन महिन्यामध्येच सध्या बघा होणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा. तर सध्या हे एक महत्त्वाचं बघा अपडेट होती. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकतात, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तसे लिंक आहे तर त्या लिंक तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनल असेल, इतर जे काही व्हॉट्सअप ग्रुप असेल ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.